नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आपलं सोयाबीन काढायचं चालू आहे. तर सोयाबीन काढून घरी घेऊन यायची आहे, तर त्याच्यासाठीच मशीन आलेलं आहे काढायसाठी आणि ट्रॉलीमध्ये टाकून लगेच घरी आणायचं आहे. ट्रॉली पण आणलेली आहे, तर सोयाबीन लगेच ट्रॉली टाकून घरी घेऊन इथे समोर वाळवायला टाकायचे. तर तेच काम आपलं चालू आहे, मी तुम्हाला दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर गायांना पण आज सकाळी सकाळी लवकरच बांधून दिले वावरात. हळू. तर हे बघा मशीन चालू झालेलं आहे इकडं, काम पण सुरू झालेलं आहे आणि गायांना वासरांना बांधून दिलेलं आहे इकडे बघा. तर सकाळचे बांधलेले होते, आता ताणले झाले असतील, कारण की आता वाजले बारा वाजले असतील. तर मशीनचं काम थोडंच राहिले. हे बघा इकडचं दिसतो तेवढाच गंज राहिलेला आहे, बाकी वासराला बांधलेलं नाही, मोकळं सोडलेलं आहे. हे बघा, चल. तर बाकीचे पण शेजार पाजारचे जे आहे ते पण गाया वगैरे बांधायला आणतात. सकाळी पण आणलेले होते. तेच काम आता हे काम कंप्लीट होईल आपलं आज पूर्ण. हे बघा, तर लगेच ट्रॉलीमध्ये टाकता येते. हे खिलार लगेच वासरू इकडे यायला लागल्यानंतर लगेच त्याच्या मागे मागे हे करते, चरट ओढतीये. ती वासराला अजिबात लांब जाऊन देत नाही. तर आता त्यांचं चांगलं भागतंय, कारण की गवत चांगलं आहे. तर आता चार पाच दिवस जोपर्यंत गवत आहे तोपर्यंत सगळे काम आमचे पण आवरून जातील, कारण की सकाळ संध्याकाळ चारा काढायला वेळ द्यावाच लागतो आणि त्या वेळेमध्ये बाकीचे डाळिंब वगैरेचे कामं होऊन जातील. हे बघा इतकं चिखल झालेला होता, इतका पाऊस होता, हे अजून पण पाणी जे आहे तुंबलेलं आहे. कालपासून कडक ऊन पडतंय तरी खूप सारा चिखल चिखल झालेला आहे. तर हे बघा सोयाबीन आणलंय घरी. हळूहळू खाली जाती, हळूहळू झटका द्या म्हणा फक्त थोडा.
तर मित्रांनो जय शिवराय. तर आज पहिलं आपलं हंगामी पिकं जी काढणी ती सुरू झाली आता. तर पहिले आपली सोयाबीन आपले काढून घेतली आज, कारण की थोडं पावसाने उघडून दिली. ऊन वगैरे तुम्ही बघू शकता एकदम कडक पडले, त्यामुळं आपण सोयाबीन काढून घेतली, कारण की सोयाबीनीला वाळणं वाळवणं खूप गरजेचं आहे. जेवढी वाळेल तेवढं मार्केट रेट चांगला भेटतो. आणि नंतर परत पाऊस सांगितला आहे, आणि पावसात जर समजा शेवट काय होतं, काढणं वगैरे खूप मुश्किल होतं, ट्रॅक्टर वावरात जात नाही आणि खराब होण्याचं चान्सेस खूप जास्त राहते. त्याच्यामुळं आता आपण आज काढून घेतली आणि आता तिला वाळवायचं काम चालू आहे. एकदम चार पाच दिवस कडक वाळून देऊ आणि बघू आता किती कसं होतं काय. चांगल्या पद्धतीने सोयाबीन निघाली, काही प्रॉब्लेम नाही. थोडी ओली आहे पण ती वाळून जाईल, कारण की आता ऊन भरपूर कडक आहे. दोन तीन दिवस ऊन सांगितलं आहे, परत आता एवढं कडक ऊन पडतं आहे म्हटल्यानंतर पावसाचं वातावरण तयार होणारच आहे, हे साहजिकच आहे. फक्त आता दोन तीन दिवस नाही आहे तर तेवढ्यात वाळून जाईल ती. बघू मग पुढचं काय होतं काय नाही. ते व्यवस्थित तिला वाळत घालून देऊ आता. अजून मका वगैरे बाकी आहे, पण ते थोड्या हिरव्या आहे अजून. एक पंधरा एक दिवसात मका वगैरे खाली होऊन जातील. आता हे जे सोयाबीनीचे रानं जे खाली झाले त्याचे आता उन्हाळा कांद्याची नोव्हेंबरमध्ये लगेच तयारी करून उन्हाळा कांदे आपण त्याच्यामध्ये लावून देतो. त्याच्यामुळं आपण ते लवकर निघायसाठी आपण त्याच्यामध्ये सोयाबीन करतो, कारण की उन्हाळा कांद्याला आपल्याला रान लवकर भेटतं. चला.
तर हे बघा, दोन्ही कागदांवरती पूर्ण अशी पसरून दिली होती. एका कागदावरची आता गोळा करून घेतली. संध्याकाळच्या वेळेस गोळा करून घ्यावं लागते, कारण रात्रीच्या वेळेस दैवर वगैरे पण पडतं आणि पाऊस पण जर आला तर रात्रीच्या वेळेस लगेचच्या लगेच गोळा करून होणार नाही. त्यासाठी मग आत्ता गोळा करून सकाळी लगेच दहा साडेदहा वाजता ऊन जर पडलं तर परत पसरून देऊ, नाही पडलं तरी सरळ वातावरणामध्ये पण पसरून द्यावंच लागणार आहे, कारण की काळी वगैरे पडायची भीती असते. त्यामुळे मग दोन्ही पण कागदावरची आत्ता गोळा करून घेतोय. तर गोळा करता करता शेरूची पण मस्ती चालू होती. जसं जसं मी फिरत होते तेव्हा त्याच्यावर मध्ये मध्ये लाड पण करावं लागतं. तर जसं जसं मी फिरत होते तसं तसं माझ्या मागे मागे त्याचा लाड केला का त्याच्या मागे मागेच पळत राहतो. हे बघ, त्यांनी आवाज दिला लगेच त्यांच्या मागे. तर त्याचं असं चालूच असतं. तर चला आता पटपट काम करून घेतो. हे बघा आमची झाली आता सोयाबीन गोळा करून आणि वेळ पण झाली. तेव्हा शुभूला पण सोडलं होतं बाहेर. शुभू तेव्हा शुभू त्यांच्यासोबत खेळतोय. शुभूला नुसतं खेळायलाच पाहिजे बाहेर, खाली जर पिंजऱ्याच्या खाली जर सोडलं तर. आम्ही पिंजऱ्यात त्याला याच्याकरता ठेवतो कारण की मोठे कुत्रे वगैरे जर आले तर, अजून तो लहान आहे तर अटॅक करतील, त्यामुळे शुभूला सारखं पायांसोबतच खेळायला लागतं. पळाला शुभू, चाल इकडे, चाल इकडे शुभू, इकडे इकडे चाल चाल, ये इकडे चाल. चप्पलला घाबरत बरं का. तर हे बघ, मस्त अशी तिचं पोट भरलंय. आपली नाही, शेजारच्यांची आहे. ही बघा, हे पण इथे, ती पण. हे बघा बोकड पण चरत होते, मी आले लगेच आले इकडे पळत. तर बाकीच्यांच्या पण, बाकी पण शेजारच्यांचे आपले हे बघा या दोन, हे एक वासरू आणि ही एक गाय आणि खिलार, एवढेच आहे. बाकी हे शेजारच्यांचे बांधलेले गवत आहे तर चरताय सगळे. तर वातावरण बघा, काले बादल झाले आज सगळीकडे. तर आता वेळ झाली खूप, तर ते पण येतील आता गायांना न्यायला, कारण की हिचं दूध काढावं लागणार आहे त्यासाठी. आणि ती एक तर ओरडतीच आहे, तिला ताण वगैरे लागली असणार आहे. तीन वाजेला बांधलेले होते ना, आणि दुपारच्या वेळेस ऊन असल्यामुळे घरी घेऊन जात होते. आता बांधून देत हे बघ, बोकड परत खायला लागले. बोकड पण चार वाजेपासून सोडले होते चरायला. आणि मी इकडे आले होते, सकाळी सोयाबीन काढली होती तिथून. तर तिथे ना थोडंसं गोण्या कॅरेट वगैरे हे पाण्याचं हे सगळं न्यायला आले होते. आणि कागद पण इथे हे हे जे आहे ना हे कागदावरती पसरून द्यायचं आहे, तर बोकडांना खायला काम येईल हे असं आहे ते. तर हे सगळं काम आता उद्या करावं लागणार आहे. याच्यात पण तसंच आहे. तर हे बोकडांना खायला काम येईल. आता हे कॅरेट वगैरे घरी घेऊन जाते मी. आणि इथे आता उद्यापासून काम सुरू होईल. हे पूर्ण असं आमच्या इकडचं वातावरण. एव इकडे नारळ वगैरेची झाड आहे शेजारच्यांची, लांब आहे ती, दूर दिसतंय, जवळ नाही. हे बघा इकडे.
तर चला मी आता घरी जाते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. हे दोघं लगेच माझ्याकडे येते, चरायचं सोडून मागे मागे फिरायला. त्यांना चुकवा देऊन गेले होते ते चरायला.